आपण शाहू जन्मस्थळाला आता भेट दिलेली आहे. त्या ठिकाणी शाहू महाराजांवर बनलेला लघुपट देखील पाहिला, ज्यामध्ये शाहू महाराज सांगतात की जाती धर्माच्या भिंती ज्या आहेत त्या मोडून काढल्या पाहिजे. खरं तर एकीकडे हे सगळं असताना काल sharadpawar यांनी आरोप एक केलेला आहे की भाजपकडून आणि सरकारकडून आत्ताच्या जाती जातींमध्ये भांडण लावण्याचं काम जे ते सुरू आहे. आता पुण्यातल्या पुणे स्टेशनच्या विषयावरून, नावाच्या विषयावरून देखील त्यांनी हे मुद्दा उपस्थित केला होता.
sharadpawar साहेब वरिष्ठ आहेत, ज्येष्ठ आहेत, अनुभवी आहेत, पण आमच्या सरकारनं त्यांना हे सांगावं लागतं, हे दुर्दैव आहे की जातीचा उल्लेख पुण्यात जाऊन जर एक स्थानकाचं नाव एका खासदारांनी जात म्हणून सुचवलं आहे का त्या ठिकाणी इतिहास म्हणून सुचवलं आहे याची स्पष्टता देताना सुद्धा त्याला जातीचा रंग लावणं हे पवारसाहेब बरे नव्हे. आणि मग जर ह्याच तत्वावर प्रश्न पवारसाहेब तुम्हाला विचारायचा झाला तर तुम्ही पुण्यात जाऊन आता इथे कुठली पगडी चालेल असा प्रश्न उपस्थित करणं याला जातीवाचक म्हणायचं का, याचं उत्तर द्यावं लागेल.